पुढची बातमी पाहूया. सातपुडा पर्वतरांगामध्ये असलेल्या वाल्हेरी धबधबा आता प्रवाहित झालाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती पर्यटकांची गर्दी आता पाहायला मिळते. पावसामुळे सातपुडा हा निसर्गमय झालाय. त्यातच वाल्हेरीच्या धबधब्या सुरू झाल्यानं नंदुरबार जिल्हा सोबतच शेजारील असलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणावरती पर्यटक वाल्हेरीच्या धबधब्यावरती आनंद घेण्यासाठी येत आहेत. परंतु प्रशासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना नसल्यानं या ठिकाणी आता अपघात होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
धबधब्यात इथं सर्व हिरवगार आणि ॲडव्हेंचर करायला आई फॅमिली आली आहे.
मी सातपुडा डोंगरकडच्या वाल्हेरी धबधब्याकडे आलेली आहे. इथे लई भारी वाटतंय, निसर्ग एकदम छान आहे. मी माझ्या पुऱ्या परिवारासोबत आली आहे. आपण मुंबई शहर याच्याऐवजी इथे आपल्या शहरातच लय भारी वाटतं.
तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये इथलं जे दृश्य असतं ते अगदी निसर्गरम्य, माणसाचं मन भाळून घेणारं असं इथं दृश्य असतं. बऱ्याच संख्येने इथं पर्यटक सुद्धा उपस्थित राहतात आणि निसर्गाचा आनंद लुटतात. काही काही हा वेळ हा धबधबा पावसामध्ये जास्त आक्रमक पद्धतीचा होऊन जातो, त्यामुळे याच्या जास्ती जवळीक तेवढं जवळीकता साधता येत नाही याच्याशी. आणि एक नंदुरबार जिल्ह्यामधलं एक फेमस ठिकाण आहे हा धबधबा इथला, जिथे पर्यटक येतात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी.